दक्ष फ्रेश होऊन आला आणि त्याने लॅपटॉप ऑन केला. मेल्स चेक करत असताना रूममध्ये कुणाची तरी चाहूल लागली. हम्म, कॉफी. आवाज आला तसं दक्षने चमकून वर पाहिलं. तू? त्याचे डोळे आणि तोंड उघडंच राहिलं. समोर ती मस्तपैकी हसत उभी होती. आता पुढे. दक्ष डोळे फाडून समोर पाहत होता. त्याचा विश्वासच बसत नव्हता. दोन वेळा त्याने डोळे चोळून पाहिलं आणि जेव्हा लक्षात आलं हे स्वप्न नाहीये तेव्हा तो ताडकन उभा राहिला. अरे! ती एकदम दचकली. हळू जरा, तो कॉफी मग पडेल खाली. तिने ट्रेकडे बोट दाखवलं. तू काय करतेस इकडे? दक्षचा सडू मोड ऑन झाला. हाय हॅलो वगैरे तरी कर आधी. ती नाक मुरडत म्हणाली. Okay. Hi Diksha. Hello Diksha. बस? हॅपी? दक्ष तिरकसपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. हाय दक्ष, कसा आहेस तू? तिने ब्रॉड स्माईल देत विचारलं. काय चाललंय हे? तू अचानक कशी आलीस इकडे? आणि चक्क तू या घरी आलीस, तेही तुझी लाडकी फॅमिली सोडून? दक्षची टोमणे मारायची हौस भागली नव्हती बहुतेक. ओफो, तू नक्की काम काय करतोस रे? तिने भुवई उंचावली. म्हणजे? म्हणजे तू नक्की डी के ग्रुपचा ओनर आहेस की शाळा कॉलेजात पेपर सेट करतो पार्ट टाइम्स? तिने तिरकस हसत विचारलं. हं? दक्ष गोंधळून तिच्याकडे पाहत होता. प्रश्नपत्रिका विचारतोयस माझ्यासमोर म्हणून विचारलं. ती हसू दाबत म्हणाली. फुह, त्याने तोंड वेंगाडलं. विषय बदलू नकोस. मी माझ्या मैत्रिणीकडे आलीय. तुला काही प्रॉब्लेम आहे? तिने विचारलं. कोण मैत्रीण? दक्षने विचारलं. माठ कुठला. दिव्या. अजून कोण? एवढं पण कळत नाही का रे तुला? दीक्षा वैतागली. ती कधीपासून तुझी मैत्रीण झाली? त्याचा पुढचा प्रश्न तयारच होता. प्रश्नोत्तराचा तास नंतर कधीतरी ठेवूया. तू कॉफी घे आधी, थंड होतेय. दीक्षा त्याच्याकडे दुर्लक्ष करत म्हणाली तसा त्याने कॉफी मग उचलून एक सिप घेतला. आहा, मनातच त्याने दाद दिली. दोन वर्षांनी तो तिच्या हातची कॉफी पित होता. तीच चव, तोच ब्लेंड, परफेक्ट, अगदी त्याला आवडायचा तसा. आपसूक त्याचे डोळे पाणावले, पण त्याने लगेच स्वतःला आवरलं. दीक्षाच्या लक्षात आलं होतं ते. परत तिच्या मनात गिल्ट दाटून आलं. दक्ष, तिने हाक मारली. बोल. I am sorry, दीक्षा हळुवार स्वरात म्हणाली. सॉरी कशाबद्दल? ओह, त्या दिवशीच्या भांडणासाठी म्हणतेस का? डोंट वरी, मला सवय झाली आहे त्याची. तसंही तू सरळ तोंडाने कधी बोलतेस माझ्याशी? दक्ष दुखऱ्या स्वरात म्हणाला. तसं नाही रे, पण ते तू आणि सावनी आणि मग I just lost it. Diksha मान खाली घालून म्हणाली. तुला का एवढा त्रास होतोय? सावनी नाही तर कुणीतरी वेगळी असणारच आहे ना कधी ना कधी. दक्ष शांतपणे म्हणाला, पण दीक्षाने मात्र चमकून वर पाहिलं. वेगळी कुणीतरी म्हणजे? तिने लगेच विचारलं. म्हणजे दीक्षा, त्या दिवसानंतर मला रिअलाईज झाले की तुझ्या लेखी माझी काहीच किंमत नाहीये. I mean बघ ना, मी तुझ्यासाठी दोन वर्ष झुरतोय. आज परत येशील, उद्या परत येशील या आशेवर. पण तुला कुठल्याच गोष्टीचा काहीच फरक पडत असेल असं वाटत नाही मला. सो आता मी ठरवलंय आयुष्यात पुढे जायचं. तसंही आई अडून अडून बऱ्याचदा विचारत असते लग्नाविषयी. अजून किती दिवस तिला ताटकळत ठेवू ना? दक्ष तिच्याकडे पाहून बोलत होता, पण ती मात्र शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. त्याला जरा आश्चर्यच वाटलं, पण ती काहीच एक्सप्रेस होत नाही याचा रागही आला.
हम्म, बरोबर आहे तुझं म्हणणं. किती दिवस असा बॅचलर राहणार तू? तुलाही कॉम्पेनियन पाहिजेच ना? जिंदगी की राह में कोई तो हमराह. दीक्षा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली तसा तो तिच्या नजरेत अडकला. ती हळूच त्याच्याजवळ आली. काळजी करू नकोस, लवकरच मिळेल तुला तुझी companion. I will make sure. तिने डोळे मिचकावले तसा तो भानावर आला. त्याच्याकडे पाहून गालात हसत दीक्षा कॉफीचा ट्रे घेऊन बाहेर गेली आणि दक्ष मात्र गोंधळून तिच्याकडे पाहत राहिला. काय म्हणाली ही? चायला इकडे नक्की कशाला आलीय? मला तर वाटलं होतं सेंटी मारतो म्हणजे काहीतरी बोलेल, पण हट्ट सोडणार नाही. कोई नहीं दिशू डार्लिंग, आता तर ऐकतच नाही तुझं. बघू तरी काय करतेस तू. दक्ष स्वतःशीच हसला आणि कामाला लागला. दीक्षा कॉफीचा ट्रे घेऊन रूम बाहेर आली. मिस्टर डीडी, तुला वाटलं असेल मी येऊन लगेचच तुला प्रपोज वगैरे करेन किंवा दिल की बात वगैरे सांगेन, तर तसं थोडी ना होणार आहे. तू किती खास आहेस माझ्यासाठी हे आत्ता कुठे कळलंय मला. सो ते असंच तुला सांगण्यात काय मज्जा? स्टोरीच संपेल ना मग. या क्षणांची मज्जा हळूवार उलगडण्यातच आहे. सो तुझ्या छळकुट्या दिशूकडून छळून घ्यायला तयार हो. विचार करूनच ती खुदकन हसली आणि खाली निघून आली. दीक्षा खाली आली. ट्रे नाथा काकांकडे देऊन ती अनुराधांच्या रूमकडे वळली. तिला दुपारचा प्रसंग आठवला. त्याच दुपारी. दिव्या, अगं अशी का भिंगरी लागल्यासारखी फिरतेस घरात? आज काय स्पेशल आहे? सकाळपासून धावपळ करणाऱ्या दिव्याकडे पाहत अनुराधाबाईंनी विचारलं. स्पेशल? खरंच आहे स्पेशल आई, तुला कळेलच जरा वेळात, दिव्या आनंदात म्हणाली. अगं काही सांगशील की नाही? कालपासून फक्त एवढाच जप करतेस. खास व्यक्ती येणारे, खास व्यक्ती येणारे, एवढं कोण येतंय? कुणी मैत्रीण आहे का तुझी? अनुराधा तिच्याकडे पाहत होत्या. मैत्रिणीपेक्षाही खास आहे आई, थांब ना जरा वेळ, दिव्या म्हणाली तशा त्या शांतपणे पेपर वाचत बसल्या. फ्लाईट लँड झाली आणि दीक्षा मुंबई एअरपोर्टवर उतरली. मुंबईत पाऊल ठेवलं आणि गेल्या कित्येक वर्षांच्या आठवणी झरझर डोळ्यासमोरून गेल्या. तिचं घर, फॅमिली, कॉलेज, दिवी, त्यांची मैत्री, त्याचं गायब होणं, दक्षचं तिच्या आयुष्यात येणं, एक ना अनेक चांगले वाईट प्रसंग मूव्हीसारखे डोळ्यासमोर तरळले आणि आपसूक डोळे भरून आले. दक्षवरच्या प्रेमाची जाणीव झाली आणि दीक्षा भराभर कामाला लागली. तो रागावून गेला होता म्हटल्यावर तिला एक्स्ट्रा मेहनत घ्यावी लागणार होती तिच्या चिडकूरामला मनवायला. तो काही सहजासहजी ऐकणार नाही हे तेव्हाच कळून चुकलं होतं तिला. पण तिनेही काही गोष्टी मनात पक्क्या केल्या होत्या. सगळ्यात आधी तर मुंबईत सेटिंग करणं गरजेचं होतं. तिने फॅमिलीचं कारण पुढे करत तिच्या लीडकडून महिनाभर रिमोट वर्किंग अप्रूव्ह करून घेतलं. तिच्या घरी तर ती जाणार नव्हतीच, रादर स्वतःहूनही सांगणार नव्हती तिच्या मुंबईला येण्याबद्दल. त्यामुळे तो प्रश्नच नव्हता. तिने दिव्याचा नंबर डायल केला. हॅलो, पलीकडून दिव्याचा शांत आवाज आला. दिव्या, वहिनी कशी आहेस गं? काय झालं त्या दिवशी? दादा आणि तू भांडलात असं म्हणत होता दादा. ए वहिनी, असं नका ना करू. तुला पाहून दादा किती खुश होता माहितीये? दोन वर्ष प्रत्येक मोमेंटला तुला मिस करतोय तो.
कामात असतो तेव्हा ठीक आहे, पण घरी आला की सतत तुझ्या विचारात असतो. घरी कधी त्याच्या लग्नाचा विषय निघाला की सरळ सांगतो, मी माझ्या दिशूशिवाय कुणाचाच विचार करू शकत नाही. वहिनी प्लीज ना, असं नाही पाहवत गं तुम्हाला. बंगलोरवरून आल्यापासून दादा परत उदास झालाय. प्लीज त्याला एक चान्स दे ना, प्लीज वहिनी. दिव्या रडण्याच्या बेतात होती तर तिचं बोलणं ऐकून इकडे दीक्षाचे डोळे वाहावायला लागले होते. दिव्या, राणे रडू नकोस प्लीज. दीक्षाने डोळे पुसले. हं, तुला वाटतंय ना मी तुझ्या दादाला चान्स द्यावा, मान्य, पण मला नाही तसं वाटत, दीक्षा म्हणाली. वहिनी, दिव्या आश्चर्याने म्हणाली. दिव्या, उलट मला वाटतंय त्यानेच मला एक चान्स द्यावा. मला वाटत होतं मी सगळ्यांपासून दूर गेले तर खुश राहीन. सुरुवातीला होईल थोडा त्रास, पण विसरेन सगळं हळूहळू. दक्षवर एवढा राग होता की त्याचं नावही घ्यायला नको वाटायचं तेव्हा. पण दिव्या, नाही विसरू शकले मी त्याला, ना त्याला ना तुम्हाला. हळूहळू राग ओसरला तसं जाणवायला लागलं. मी जितकी खास आहे त्याच्यासाठी तितकाच तोही तर आहे. दिव्या, त्या दिवशी त्याच्याशी भांडले ना ते रागापोटी नाही गं, प्रेमापोटी भांडले. त्याच्यावरच्या प्रेमापोटी. भीती वाटली त्याला कुणीतरी दूर करेल याची. मग कंट्रोल सुटला आणि, दीक्षा म्हणाली. तिकडे दिव्या मात्र स्तब्ध होऊन तिचं बोलणं ऐकत होती. वहिनी, म्हणजे तू तुझंही दादावर प्रेम? दिव्याच्या डोळ्यात आनंदाने पाणी आलं. हो दिव्या, तुझ्या सडू, चिडक्या, डुचक्या, छळकुट्या, टोमणे बहाद्दर दादावर प्रेम आहे माझं, दीक्षा हसत म्हणाली. वहिनी, दिव्याला आनंदाने वेड लागायचं बाकी होतं. खरं सांगतेस ना? ती रूमभर उड्या मारत होती. हो गं राणे, शंभर टक्के, दीक्षा हसत म्हणाली. Yes, I am so happy. दिव्याने उडी मारली. बरं ऐक, असं म्हणत दीक्षाने तिला तिच्या डोक्यातला प्लॅन सांगितला. ओ my God, तू मुंबईला येतेस? ऑसम, दिव्या किंचाळली. श्श, हळू ना जरा. आणि सध्या हे फक्त आपल्यात ठेवायचं हां. मी आई आणि दक्षला सरप्राईज देणार आहे, दीक्षा म्हणाली. ओके डन, दिव्या आनंदात म्हणाली. दोघी बराच वेळ चर्चा करत होत्या. दिव्यासोबत बोलून दीक्षाने कॉल कट केला आणि ती पॅकिंगकडे वळली. दिशा, हिरा हातात बॅग्स घेऊन तिच्या रूममध्ये घुसली. हे काय? दीक्षाने विचारलं तसे तिने बॅग्स उघडून आतले बॉक्सेस बाहेर काढले. अगं एवढं? दीक्षाचे डोळे विस्फारले. अय्यो, इंदुलो येमोंडी, उसमें क्या? Bengaluru specialities must have ना, everything special and fresh. Satya early morning जा करके लेके आया, हिरण्या म्हणाली. कशाला गं त्याला पिडत असतेस? ऑफिस वगैरे सोडून हमालगिरी करत फिरतो बिचारा तुझ्यासाठी, दीक्षाने तिला फटकावलं. कादू कादू तेल स्टोरी सांगितलं तुमचं. He got really emotional. He said they should come together. मग तेच जाऊन आणले. New beginning on a sweet note, हिरण्याने डोळे मिचकावले. So sweet. त्याला thanks सांग माझ्याकडून आणि तुझ्याकडून तुझ्या पद्धतीने thanks दे हां, दीक्षाने डोळा मारला. अय्यो एडेना कुची बी, हिरण्या लाजली.
Diksha, all the best. लवकर गुड न्यूज सांग मला. हिरण्य तिला मिठी मारत म्हणाली. Thanks Hira. तू येणार आहेस हा मुंबईला? आपलं ठरलंय. दीक्षा म्हणाली. ऑफकोर्स. तू पोच, मी आलंच. तिने डोळे मिचकावले. दीक्षा हसली आणि दोघी बॅग्स भरण्यात बिझी झाल्या. हिरण्य आणि सत्यनने दीक्षाला एअरपोर्टवर सोडलं आणि त्यांचा निरोप घेऊन दीक्षा उत्साहात मुंबईला यायला निघाली. दिव्याचं सतत दाराकडे लक्ष जात होतं. आता तर अनुराधाबाईंनाही उत्सुकता लागली होती, एवढं कोण येणार आहे म्हणून. बाहेर टॅक्सी थांबली तसा दिव्याचा चेहरा खुलला. आई! दारातून आवाज आला आणि अनुराधांनी झटकन मान वर केली. दीक्षा! त्या उठून उभ्या राहिल्या. चेहऱ्यावर आश्चर्य आणि डोळ्यात पाणी होतं त्यांच्या. तशाच भरभर चालत त्या तिच्याजवळ गेल्या. ती हसत त्यांच्याकडे पाहत होती. त्यांनी प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तिला जवळ घेतलं. कशी आहेस बाळा तू? आज आठवण आली होय आमची? अनुराधा तक्रारीच्या सुरात म्हणाल्या. आई, मी बरी आहे. तुम्ही कशा आहात? दीक्षाने आपुलकीने विचारलं. आता तू आलीयस ना, आता मी मस्तच असणार आहे. पण तू अशी अचानक मुंबईत? अनुराधांनी विचारलं. आई, वहिनीला दारात उभं करूनच तिचं इंटरोगेशन करणार आहेस का? दिव्याने विचारलं. अगं बाई, आनंदाच्या भरात लक्षातच आलं नाही माझ्या. जरा थांब. अनुराधाबाई लगबगीने देवघरात गेल्या आणि त्यांनी ओवाळणीचं तबक आणलं. या घराची लक्ष्मी आले परत. असंच कसं आत घेऊ तिला? त्यांनी प्रेमाने दीक्षाला ओवाळलं तसं तिचं मन भरून आलं. तिने पुढे होत त्यांना मिठी मारली. ये बस. नाथा, जरा चहा नाश्त्याचं बघ. त्यांनी आवाज दिला तसे नाथाकाका बाहेर आले. कसे आहात नाथाकाका? दीक्षाने विचारलं. ताईसाहेब, मी मजेत की. बरं वाटलं बघा तुम्ही आलात ते. नाथाकाकांना तिला पाहून आनंद झाला होता. चहा घेत दीक्षा अनुराधा आणि दिव्यासोबत गप्पा मारत होती. तिने अनुराधाबाईंना सगळं काही खरं खरं सांगून टाकलं. तिचंही दक्षवर प्रेम आहे हे ऐकून त्यांनाही आनंद झाला. त्याच आनंदात त्याही दीक्षाच्या प्लॅनमध्ये सामील व्हायला तयार झाल्या. वर्तमान. आई! दिव्या अनुराधांच्या रूममध्ये गेली. काय गं, काय रिॲक्शन? शॉक लागला असेल ना? अनुराधांनी हसत विचारलं. आई, त्याची एक्सप्रेशन्स पाहायला हवी होती. दीक्षा हसत म्हणाली. बरं दिशू, मला सांग आता पुढे काय? आणि अजून एक बाळा, तू म्हणतेस तुझ्या फॅमिलीला सांगणार नाहीस तू मुंबईत आहेस ते. पण त्यांना जर कुणाकडून कळलं किंवा त्यांच्यापैकी कुणी जर तुला पाहिलं तर त्यांना वाईट नाही का वाटणार? मान्य आहे आई, पण जर त्यांना कळलं तर ते मला इथे राहू देतील असं वाटते का तुम्हाला? मला नेऊन डायरेक्ट बोहल्यावर उभं करायलाही कमी करणार नाहीत ते. दीक्षा म्हणाली. तरीही मला वाटतं तू त्यांच्याशी एकदा बोलावंसं. उगीच तुला त्रास झालेला मला नाही आवडणार. अनुराधा म्हणाल्या. ठीक आहे आई, मी विचार करते. दीक्षा म्हणाली. बरं, तुमच्या लक्षात आहे ना पुढे काय करायचं ते? तिने विचारलं. अर्थात. बरं, दिनेश निवीला कॉल कर. ते तुझ्या फोनची वाट पाहतायत. मी सांगितलं तसे एवढे खुश झालेत ना, आणि स्पेशल न्यूज आहे हो त्यांच्याकडे. तू काकी होणारेस. अनुराधा हसत म्हणाल्या. खरंच? आई शपथ, कमाल न्यूज आहे ही आई. मी लगेच वहिनीला कॉल करते. दीक्षाने खुशीत निवेदिताचा नंबर डायल केला. काका, काकी, दिनेश सगळेच तिच्या परत येण्याने खुश झालेले. सगळ्यांशी बोलून तिने फोन ठेवला. अचानक तिला शांत झालेलं पाहून अनुराधाबाईंना आश्चर्य वाटलं. दिशू, काय झालं? त्यांनी विचारलं.
आई, मी किती मूर्ख होते ना. काय विचार केला आणि तुम्हा सगळ्यांना सोडून गेले. सॉरी आई, चुकलंच माझं. दीक्षाचा चेहरा पडला होता. असा का विचार करतेस दीक्षा? उलट मला तुझा अभिमान वाटतो. दक्षने त्या पद्धतीने आणि ज्या परिस्थितीत तुझ्याशी लग्न केलेलं, दुसरी कुणी असती तर तुटून गेली असती. पण तू मात्र खंबीरपणे त्याच्यासमोर उभी राहिलीस. सत्य काय ते शोधून काढण्यात त्याच्या बरोबरीने साथ दिलीस. एवढं होऊन दक्ष तुझ्यावर प्रेम करतो म्हणून तू झुकली नाहीस. तुझा स्वाभिमान जागृत ठेवलास. सगळ्यांना नाही जमत हे बाळा. तेव्हा खूप वाईट वाटलेलं मला. आपल्या मुलाचा संसार मोडलेला कुठल्या आईला बघवेल? पण जेव्हा शांत डोक्याने विचार केला ना, तेव्हा तुझा स्टँड पटला. असो, जे झालं ते झालं. तुझंही दक्षवर प्रेम आहे हे ऐकून फार बरं वाटलं. आता मात्र कधी त्याला अंतर देऊ नकोस. खूप त्रास काढलाय त्याने. त्याला गरज आहे तुझी. अनुराधा इमोशनल झाल्या होत्या. आई, दीक्षाने त्यांचा हात हातात घेतला. काळजी करू नका, मी प्रॉमिस करते, यापुढे दक्षची साथ कधीच सोडणार नाही. दीक्षाने त्यांचे डोळे पुसले तसं त्यांनी हसून तिला जवळ घेतलं. दक्ष रूममध्ये चकरा मारत होता. दीक्षाला परत आलेलं पाहून साहेबांचा आनंद गगनात मावत नव्हता. काय करू काय नको असं झालेलं. पण यावेळी असा सहजा टेकणार नव्हता दक्ष. कधी एकदा जेवायची वेळ होते आणि तिला पाहतो असं झालेलं त्याला. ती रूममधून बाहेर गेल्यावर लगेच कार्तिकला रिपोर्ट देऊन झाला होता. दादा, जेवायला चल. दिव्याची हाक आली आणि लगेच महाशय बाहेर निघाले होते. Okay wait. Daksh hyper व्हायचं नाहीये. नो, रिलॅक्स, एकदम कॅज्युअल. आपल्याला काहीच फरक पडत नाही असं दाखवायचंय. समजलं? Yes, I am cool, I am okay, I don't care. स्वतःशीच मनात बडबडत दक्ष मोठ्या ॲटिट्यूडमध्ये खाली उतरला. त्याला असं हसत खाली येताना पाहून दिव्या आणि अनुराधांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याची नजर मात्र दीक्षाला शोधत होती. किचनमधून येणारी ती ती त्याच्या नजरेस पडली आणि मनातच सुकून चा बिगुल वाजला त्याच्या. त्याच्याकडे तिरप्या नजरेने पाहत दीक्षा जेवायला बसली. दक्ष चोरून तिच्याकडे कटाक्ष टाकत होता आणि तिने पाहिलं की इग्नोर करत होता. दिव्या दोघांना पाहून गालातल्या गालात हसत होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.